नमस्कार मंडळी, घेऊन आलोय I A G भारतचा शेतकरी कट्टा. नवीन भागात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण कुठल्या पिकाबद्दल बोलणार आहोत सांगतो सांगतो पण त्याआधी I A G भारतच्या Insta, F B, Twitter, YouTube पेजला subscribe करा, फॉलो करा. आज आपण डाळिंब या फळाविषयी बोलणार आहोत. डाळिंबाचं फळ आपल्या शरीरात रक्त वाढवण्यासाठी, शरीरातली जीवनसत्व वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. याच फळाची शेती कशी करायची आणि काळजी कशी घ्यायची याबद्दल आपण बोलणार आहोत. डाळिंबाचं पीक प्रामुख्याने खडकाळ जमिनीत घेतलं जातं. डाळिंबाच्या भगवा, गणेश अशा प्रकारच्या जाती आहेत. डाळिंबावर तेल्या, डांबल्या, फळकूज अशा प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. या रोगाच्या प्रादुर्भावापासून आपल्या पिकाला कसं वाचवता येईल याबद्दल दोन तीन टिप्स सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम आपण ज्या बागेतनं रोप घेतोय ती बाग निरोगी आहे की नाही, त्यावर औषध फवारणी झाली आहे की नाही हे बघणं अतिशय महत्वाचं आहे. तुम्ही रोप घेतलं, तुमच्या बागेत त्याची लागवड कराल तेव्हा तिथे हवा खेळती आहे की नाही हे बघणं अतिशय उपयुक्त आहे. मी वर सांगितलेल्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याआधी औषधाची फवारणी करावी आणि तरीही रोग आलाच तर ज्या फळावर किंवा पानावर रोग आला असेल ते फळ पान काढावं आणि बागेच्या बाहेर त्याचा निचरा करावा. त्यामुळे काय होईल, आपली शेती आणि शेतकरी दोघंही फायद्यात राहतील. काय मग, कशी वाटली डाळिंब फळाविषयीची माहिती? आवडली असेल तर नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ते आम्हाला विचारायला विसरू नका. आणि हा, तुमच्या लांबच्या जवळच्या सगळ्यांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. भेटूया, ओळख ठेवा. तोपर्यंत चांग भलं.